जालना लोकसभेत सत्तारांची काँग्रेसला मदत दिल्याचं बोललं जात आहे. सत्तारांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, भाजपचा आक्रमक पवित्रा. सत्तारांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी होतीये. भाजपाकडून आता आक्रमक पवित्रा घेण्यात आलेला आहे. जालना लोकसभेत सत्तारांकडून काँग्रेसला मदत केली गेल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे सत्तारांची आता हकालपट्टी करा, मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा असं म्हणत भाजपाकडून आता आक्रमक पवित्रा घेण्यात आलाय. भाजपा आक्रमक झालेली आहे. लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला अपयश मिळालेलं नाही, तर जालना लोकसभेमध्ये सत्तारांनी काँग्रेसला मदत केलं मदत केली गेल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता सत्तारांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी होते. भाजपाकडून आता आक्रमक पवित्रा घेण्यात आलाय.
देशात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत अब्दुल सत्तार यांनी युती धर्म न पाळता विरोधात काम केलं. त्यांच्या विरोध करण्यात तसं तेवढा फरकही पडत नाही, तेवढी त्यांची लायकी नाही. पण वारंवार वारंवार लूज टॉक करणे, युतीच्या विरोधात बोलणे, आमचे नेते आदरणीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधात बोलणे हे काही योग्य नाही. म्हणून मी आदरणीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांना पत्र पाठवून त्यांची या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी केली आहे. नुसतंच विरोधात काम करण्यावरून थांबत नाही, तर वारंवार वारंवार भाजप कार्यकर्त्यांना त्रास देणे, सिल्लोडच्या तालुका मुख्य कार्यालयावर नगर परिषदेला हाताशी धरून मोठी भिंत बांधणे, भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करणे, दडपशाही माजवणे, लोकांच्या जमिनी हडपणे, अशा प्रकारची गुंडशाही अब्दुल सत्तार यांनी सिल्लोड शहरात माजवली आहे. ही गुंडशाही थांबावी यासाठी आम्ही शिष्टमंडळ घेऊन आदरणीय प्रदेश अध्यक्षांना भेटणार आहोत. त्यासाठी पत्रही की अब्दुल सत्तार यांची या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशा मागणीचं पत्र देखील मी.